मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस. पूर्व विदर्भातील चार जिल्ह्यासह रत्नागिरी, साताऱ्यात अतिवृष्टीचा इशारा. ठाणे, पालघर, पुण्यात मुसळधारेचा अंदाज. सखल भागात पाणी साचलं. मुंबईतून कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी खुशखबर. कोकण रेल्वेकडून सात विशेष गाड्यांचं नियोजन. एकवीस जुलैला सकाळपासून सुरू होणार आरक्षण. लंडनहून आणलेल्या वाघनखांचा साताऱ्यातील संग्रहालयात आज भव्य सोहळा. शिवप्रेमींसाठी पर्वणी. सोहळ्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह इतर नेतेही राहणार उपस्थित. विदर्भात पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा. नागपूर, वर्धा आणि अमरावती जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. कुणीही सुपरमॅन बनायला जाऊ नये, मोहन भागवतांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या, तर सरसंघचालकांच्या वक्तव्यावरून काँग्रेसचा मोदींवर निशाणा. विधानसभेच्या रणनीतीसाठी भाजपचं मंथन. कालच्या बैठकीत एकशे चव्वेचाळीस जागांवर चर्चा. आजही भाजप कोर कमिटीची मॅरेथॉन बैठक. आगामी विधानसभेसाठी काँग्रेसने कंबर कसली. के सी वेणुगोपाल आणि रमेश चेन्नीथलांच्या उपस्थितीत आज मुंबईत बैठक. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवर कारवाई होण्याची शक्यता. उद्या दुपारपर्यंत नीट युजीचा निकाल शहरनिहाय वेबसाईटवर अपलोड करा. सुप्रीम कोर्टाचे एनटीएला आदेश. उमेदवारांचं नाव जाहीर करायला मात्र नकार. हार्दिक पांड्या आणि पत्नी नताशाचा अखेर वेगळं होण्याचा निर्णय. मुलाचा सांभाळ दोघेही करणार. सोशल मीडियावर दोघांकडूनही पोस्ट. जम्मूत अतिरेक्यांचे हल्ले सुरूच. डोडा जिल्ह्यातल्या हल्ल्यात दोन सैनिक जखमी. आठवड्याभरातला दुसरा हल्ला. बांगलादेशमधलं आरक्षण विरोधी आंदोलन चिघळलं. आतापर्यंतच्या हिंसाचारात बत्तीस जणांचा मृत्यू. टीव्ही हेडक्वार्टर्सही आंदोलकांनी पेटवलं.